ह्या हॉटेलला जेवायला आणलंय फॅमिली. हाय अनु, आहे ना हॉटेल काय? अनु अनु अनु, जेवण करून येऊ ना आपण. हा चल, आपण जेवण करून येऊ, जाताना खेळू आपण. चल, पण ऑर्डर द्यावा लागेल, वेळ लागेल. चल ऑर्डर देऊन ये परत. चल चल ना, परत येऊ आपण. बरं जा, मी देऊ का ऑर्डर मग? काय केलं? मिकी माऊस खेळी. छान छान. काय सांगायचं आपल्याला जेवायला? हा हा, खायला काय घ्यायचं आपल्याला?
वास घेते फुलाचा.
नकली आहे, नकली
कसलं?
नकली आहे ते अनु. चांगले ना तिकडे. तर मित्रांनो, अनुला खूप जास्त भूक लागलेली. तिचं जर तोंड बघितलं तर कधी आत्ताच विचारत होती कधी घेऊन येणार आहेत. तिला काय थांबू वाटा नाही आता घेऊन.
घरी नाही लागत एवढी भूक.
हा मग इथं आज वेगळं आहे ना काहीतरी.
घरी नाही लागत भूक.
सांगत होती ती चिकन खायला जायचं. कुठे जायचं होतं अनु? चिकन खायला. लय भूक लागली का आता? आवाज दे त्यांना, घेऊन ये म्हणून. खायला द्या. थांब, आणते आणते. दिली आपण ऑर्डर, थांब आणते. खूप जास्त भूक लागली, पण आता पाण्यावरच भागवती कधी वेळ झालं. अनु पाणी नको पिऊ, मग नंतर खाणार नाहीस तू मग. हा ठीक आहे, येत आहे हा, आपली ऑर्डर येणार आहे. वाटी बघा, वाटी बरोबर घेऊन फिरते वाटी. नंतर देणार नाहीत का ती वाटी तुला? ती वाली वाटी घ्यायची का आता? वाटी वाटी <laughs> कसं का आणू?
काय आहे ते?
एलिफंट
एलिफंट आहे हा.
तर मित्रांनो, खूप साऱ्या वेटनंतर आपली फायनली ऑर्डर आलेली आहे. तर बघू शकता, आपण मागवलेलं होतं की फुल तंदूर चिकन, तर आलेले आहे ऑर्डर आणि सर्व करत आहेत. अनु पण खूप एक्सायटेड आहे खाण्यासाठी.
तुला पण झोपायचं.
बघूया हॅपीनेस तिचा.
खा आता अनु. हा धर. नाही हसत, नाही हसत, खा तू, खा. मस्त चिकन वॉश चाललंय आता.
दुसरं पाणी नाही का?
आता किती खाणार आहे अनु माहित नाही, पण वॉश करायचं ते.
दुसरं पाणी
<laughs> बस कर, झालं असं दे. अनु मस्त एक लेग पीस संपवलाय ऑलरेडी, दुसरा इथं तयारी चालू आहे. काय द्यायचं?
काय द्यायचं?
पाणी. दुसरा चिकन पीस चालू आहे. मस्त जोरात काम आहे अनुचं. छान आहे ना? काय झालं? हात धुईचा का? बस झालं. अगं आणखी जेवण करायचे अनु. खा.
वो तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए, लिखे जो खत तुझे.
खा. बघू शकता मित्रांनो, अन्नू इथं मस्त खेळतीये. मिकी माऊसचं खेळ लहान मुलांसाठी ठेवलेला आहे. फोटो हॉलिक म्हणजे फोटो साठी चांगलं आहे सीन. थांबायचं तुला? थांब जा. तिथं फोटो घेऊ शकता, मस्त चांगले फोटो येतात बघितलं तर. आता बघा ती थांबली आहे, तर फोटो काढतो मी अनुच्या मम्मीचा मस्त एक. फोटोसाठी चांगलं लोकेशन आहे. जेवण वगैरे पण करू शकतो मस्त. जेवण तर आहेच एकदम टेस्टी. त्यात हे सगळे सीन वगैरे फोटो काढण्यासाठी चांगले आहे. छोटे मुलांना खेळण्यासाठी सोय आहे. अरे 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 अनु अनु ये बाहेर चल. चलो अनु चल ना. थांबली अनु मस्त येते पाहिजे. अनु चला हळू ये चल. इथे एलिफंट पाशी काढायचा का तुला फोटो? त्याच्यावर नसतं बसायचं. अरे त्याच्यावर नसतं बसायचं, त्याच्यावर फोटो काढायचा असतो फक्त. चल. ए, ते बघ किती छान दिसते, ते बघ ते बघ ते बघ. चलो अनु. अनु गाड्या येतात.